खरसुंडी इथं श्री सिद्धनाथ विद्यालयात शिकत असणारे 85-86 सालातील इयत्ता 10वी परीक्षा दिलेल्या सर्व वर्गमित्रांचा स्नेह मेळावा 38 वर्षानंतर खरसुंडी इथल्या श्री सिद्धनाथ विद्यालयात पार पडला. अतिशय आनंदात, समाधान, सुखदुःखाच्या आठवणीत हा मेळावा पार पडला. पहिल्या सत्रात अध्यापन करणारे जे बी पाटील मुलांनी गायकवाड, शिंदे, हसबे या शिक्षकांचा सत्कार केला. प्रारंभी या बॅचमधील हयात नसलेले विद्यार्थी, शिक्षक यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. रयत शिक्षण संस्थेचे दक्षिण विभागीय सल्लागार विलास नाना शिंदे, प्राचार्य पवार, माजी प्राचार्य रवी पुजारी, शिक्षण विस्तार अधिकारी जगन्नाथ कोळपे उपस्थित होते. यावेळी मनोगत व्यक्त करताना शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या आठवणी सांगताना सध्या विद्यार्थ्यांनी यशस्वी नागरिक म्हणून वाटचाल करत असता सामाजिक कार्यातील त्यांचा सहभाग असल्याचं पाहून समाधान व्यक्त केलं. यावेळी विलास शिंदे, जगन्नाथ कोळपे इत्यादींनी मनोगत व्यक्त केलं. प्रास्ताविक स्वागत किशोर पुजारी यांनी केले. याप्रसंगी श्री सिद्धनाथ विद्यालयाला काही विद्यार्थ्यांनी देणगी जाहीर केली. दुपारच्या सत्रात सुधीर आयवळे, भारत केंगार यांनी संयुक्तपणे मनोरंजनाचा कार्यक्रम घेतला. त्यानंतर सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी सध्या करत असलेलं काम, मुलांचं शिक्षण यांबाबत माहिती दिली. बँकिंग, पोलीस, कृषी क्षेत्र, सैन्यदल, खाजगी व्यवसाय अशा क्षेत्रात काम करणारे वर्गमित्रांनी अनुभव सांगितले. 38 वर्षानंतर भेटलेल्या सर्व आपल्या भगिनींना यावेळी समई भेट देण्यात आल्या. भगिनींनी आपल्या बंधूंना पेन भेट दिले. जुन्या आठवणींचा, सुखदुःखांचा उजाळा देत समाधान व्यक्त केले. यावेळी अडचणीत असलेल्या वर्गमित्रांना सर्वांनी मिळून मदत करण्याचा निर्णय घेण्यात आला. कार्यक्रमाचं आयोजन नवनाथ करडे, सतीश शिंत्रे वर्गमित्रांनी केले. दरवर्षी पुन्हा भेटण्याचं ठरवून सर्वांनी दुःखी मनाने निरोप घेतला.